देवीचे दागिने चोरणाऱ्या चोरट्याला जेल रोड पोलिसांनी अटक करून मुद्देमाल जप्त केला आहे. सोलापुरातील जेल रोड पोलीस हद्दीतील साखरपेठ येथील आदिशक्ती मुत्यालम्मा देवी मंदिर येथील देवीच्या अंगावरील सोन्याचे दागिने चोरीस गेले होते. एकवीस मार्च रोजी घटना घडली होती. या चोरीच्या अनुषंगाने पोलीस आयुक्तांनी लवकरात लवकर तपास लावण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनावणे आणि गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तपास सुरू केला. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार हे सोन्याचे दागिने चोरून विकण्याचा प्रयत्न करणाऱ्या वासुदेव लक्ष्मण बंदगी राहणार जुना विडी घरकुल यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे चोरीचे दागिने मिळून आले. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी अधिक माहिती दिली.
अ, जेल जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अ, मुत्यालम्मा देवी मंदिर आहे. यामध्ये जानेवारीमध्ये त्या देवीच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि नथ असा माल चोरीला गेलेला होता. आमच्या जेल रोड पोलीस ठाण्याचे डी बी पथकाचे अधिकारी सोनवणे साहेब आणि त्यांच्या पथकानं अ, आसपासचे C C T V footage check केले. त्यावेळेला एक <clears throat> एक निळ्या रंगाची Excel T V S Excel गाडी ही त्यांना सस्पेक्टेड वाटली. त्या त्याचा आधार घेऊन डी बी पथकानं अ, पूर्ण अनालायसिस करून अ, अशा प्रकारच्या गाड्या जिल्ह्यामध्ये फक्त साठ ते बासष्टच विक्रीला गेलेल्या आहेत, ते अशी माहिती त्यांनी काढून नंतर लक्ष केंद्रित करून अ, यातील जो आरोपी आहे हा आरोपी ट्रेस करून त्याच्याकडून अ, त्यास अटक करून त्याच्याकडून चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत केलेला आहे.
सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश सोनवणे पाटील, शरीफ शेख, गजानन किनगिरी, धनाजी बाबर, निलेश गंगावणे, संतोष वायदंडे, उमेश सावंत, विठ्ठल जाधव, रमेश सिनारे, साईनाथ यसलवाड, कल्याण देकाने यांनी पार पाडली.